नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. भुषण जाधव यांची युवासेना जिल्हा प्रमुख पदि नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने युवासेनेचे नेते आदित्य ठाकरे यांनी भिवंडी लोकसभेतील युवासेनेचे पदाधिकारी नियुक्ती जाहीर करण्यात आलेल्या आहेत. भिवंडी लोकसभेतील येणाऱ्या मतदारसंघ कल्याण पश्चिम व मुरबाड विधानसभा या विधानसभेच्या जिल्हा प्रमुख पदि फळेगाव येथील युवा कार्यकर्ता तसेच कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व युवा नेतृत्व भुषण जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भुषण जाधव यांनी सांगितले की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व युवा नेतृत्व आदित्य ठाकरे यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आहे, तो विश्वास सार्थक करणार. रस्ते, पाणी, लाईट, आरोग्य, शाळा यांच्या समस्या सोडवण्यासाठी वेळ आली तर रस्त्यावर उतरणार, मागे हटणार नाही. जेथे जेथे अन्याय होत असेल तेथे धावून जाणार, जनसेवेचे समाजहिताचे काम करणार, प्रत्येक गावात व भागात संघटना बांधणार. येत्या काही दिवसात युवासेनेचे काम आपल्याला दिसणार असे सांगितले.
पश्चिम विधानसभा असेल किंवा मुरबाड विधानसभा असेल, या दोन्ही विधानसभेच्या जिल्हा प्रमुखपदी युवा सेनेच्या या ठिकाणी माझी नियुक्ती झालेली आहे. त्याच्यामुळे फार काही बोलबच्चनगिरी मी करणार नाही, कारण जे जास्त बोलतात ते प्रॅक्टिकली काही काम करत नसतात. त्याच्यामुळे या ठिकाणी सर्वांना एकच सांगतो की युवा सेनेचा जिल्हा प्रमुख जरी झालेलो असलो तरी पण युवा सेनेचा जिल्हा प्रमुख पदाचे आज स्वीकारून मी आजच कामाला लागलेलो आहे आणि मी रस्त्यावर उतरून या ठिकाणी खऱ्या अर्थाने युवा सेनेच्या माध्यमातून जनसेवेचा आणि समाजहिताचं काम कसं होईल त्यासाठी युवा सेना कशी रस्त्यावर उतरेल, जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे येणाऱ्या काळामध्ये सर्वप्रथम संघटनेची बांधणी आम्ही करू. या ठिकाणी 200-500 युवा सैनिक याच्या पुढे येणाऱ्या 2 ते 3 महिन्याच्या काळात तुम्हाला रस्त्यावर उतरलेले दिसतील. जे काही MSEBचे विषय असतील, जे काही धोरणात्मक विषय असतील, उगाच पापड पसारा आम्ही या ठिकाणी करण्याची आडमुठी भूमिका घेणार नाही. खऱ्या अर्थाने लोकांसाठी संघटना आहे तर ती लोकांसाठी तुम्हाला रस्त्यावर दिसेल. मग ते MSEBचे विषय असतील, रस्त्याचे विषय असतील, आरोग्याचे विषय असतील, शाळांचे विषय असतील, जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे युवा सेना येणाऱ्या काळात तुम्हाला 100% दिसेल. त्याच्यामुळे मी बोललो की फार काही बोलणार नाही, एवढा एक शब्द या ठिकाणी प्रामाणिकपणाने देतो. जे काही होईल ते सर्व प्रामाणिकपणाने काम करण्याचा मी प्रयत्न करेन आणि जे काही होईल ते कुठेही माघार घेणार नाही. उद्या मार खायची वेळ आली तरी आम्ही खाऊ, पण संघटनेसाठी उद्या डोका फुटण्याची तयारी देखील ठेवू. हा शब्द मी या ठिकाणी सर्व ज्येष्ठांना या ठिकाणी देतो आणि येणाऱ्या काळामध्ये जो काही विश्वास या नेत्यांनी त्याचबरोबर उद्धव साहेबांनी दाखवलेला आहे त्या विश्वासाला सार्थ ठरलो नाही तर सर्वांसमोर दुसरी देखील शब्द देतो की मला 4-5 महिन्यातच मोकळा करून टाका. जर 4-5 महिन्यात यशस्वी झालो नाही तर माझी काही पर्वा न करता मला डायरेक्ट शाल श्रीफळ देऊन या ठिकाणावरच माझा जाहीर सत्कार करून आपण नवीन हे करा, इतका मी बोलतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद आपण सर्वांनी.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.